दानोळी तालुका शिरोळ येथे संत बाळूमामांच्या पालखी रथाचे व मेंढ्यांचे भाविक भक्त व ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केले. मंगळवारी सायंकाळी 3 वाजता धनगरी ढोल कैताळाच्या निनादात व चांगभल्याच्या जयघोषात भंडाराच्या उधळणीत प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने अंबिलाचे कलश घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला होता. संध्याकाळी 8 वाजता श्री बिरदेव मंदिर येथे महाआरती व समस्त धनगर समाजाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत संत बाळूमामांचा जयघोष करण्यात आला. रात्री देवाचा जागर करीत ओव्या व कीर्तनामध्ये भक्तगण तल्लीन झाले होते. श्री बिरदेव मंदिर येथील बाळूमामाच्या बकऱ्यांच्या तळावर दर्शनासाठी भाविक भक्तांची अलोट गर्दी उसळली होती. येथे भाकर, भाजी, दहीभात, आंबील आदी नैवेद्यासह भाविक भक्त दर्शनास आले होते. बुधवारी सकाळी महापूजा व प्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. दरम्यान कार्यक्रमस्थळी युवक व महिलांनी मनोभावे सेवा बजावीत येथे स्वच्छता केली. यावेळी भाविक भक्तांसह धनगर बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अभय वाळुंके.